त्यांतीवशी एक साई महंत ऐश्वर्यवंत श्रीमंत परी फकीरा सम आचरिता आत्मनिंदत सतत. अनवच्छिन्न जयाची समता मी माझे ही नाही वार्ता. जी मात्री सदा सदयता भूती भगवंता मूर्तिमंत. सौख्य जयासी नाही हरिक, दुःखे जयासी नाही शोक. सरिसे जया रावरंक हे काय कौतुक सामान्य. जयाची कृषी श्रेपलहरी क्षणात रंकाचा राव करी. तो हा घेऊनी चौपावली करी दारोदारी हिंडत असे. धन्य ते जन जयांचे द्वारी बाबा होऊनी भिक्षे करी. पोरी आण गे चतुर्कर भाकरी म्हणून पसरी निस्कर. घेई टमरेल एक करी दुजिया घाती चोपदरी. स्वये फिरे दारोदारी नियमित घरी प्रतिदिन. भाजी सांबारे दूध ताक पदार्थे तितुके संकीर्त. टमरेला तोटीती लोक पहा हे कौतिक खाण्याचे. शिजला भात अथवा भाकरी घ्यावया पसरी चोपदरी. पातळ पदार्थ मग कैसेही परी टमरे भित्री निचवी. पदार्था पदार्थाची घ्यावया चवी लालसा कोठून वावी. रसासक्ती जीवे न ठावी जीवी उठावी कैसेने. झोळीत पडले यदृच्छेने तृप्त असावे तयाचे सेवने. रुचकर की बेचव हे नेणे चवीचे रसने नाही. प्रहर दिवसा वस्ती लागून भिक्षा मागत प्रतिदिनी. तेथे उदरपूर्ती करून समाधान वर्तत. भिक्षा तरी काय निर्मित इच्छेसे येईल तेव्हा मागत. कधी बारा वेळा एक दिवसात भिक्षेस जात गावात. येणे परी जे अन्न आणि मशिदीतील कुंडीत ठेवी. कावळे कुत्रे त्यांचीच खात कधी ना हाकीत तयाला. मशिदी अंगण झाड झारी त्यातून दहा बारा भाकरी घेऊन जाई आपुलके घरी. कोणी न वारी तिचे लागी. कुत्र्या मांजरा हरहर करणे स्वप्नात ही जो सदा नेणे. तो काय गरीब दुबळ्या नको म्हणे. धन्य जीवे तयांची. आरंभी हा वेडा फकीर येची नामे जना मशूर. तुकडे मागुनी भरी जो उदर कैसा बडीवार तयाचा. फकीर परी हाताचा सढळ निरपेक्ष आणि स्नेह ढाळ. बाह्य चंचल अंतरी अंचळ. कळा अखकक तयाची. ऐसी त्या खूप जात्या अतीव दयावंत. होते काही भाग्यवंत त्या महंत मानी. तात्या कोते यांची आई नाव जियेचे बायजाबाई. पाठीत भाकऱ्या घेऊन डोई राना जाई दुपारा. कोस कोस रान हंडावे दाट झाड झुडूप तुडवावे वेडा फकीरास का हुडकावे पाया पडावे तयाच्या. काय तिच्या त्या सत्वाची थोरी ओली कोरडी भाजी भाकरी राणी वनी दुपारी दुपारी भरवी न्याहारी बाबाची. ऐसे तिचे तपाचरण बाबाही न विसरले आमरण केले तिच्या पुत्राचे कल्याण पूर्ण स्मरणपूर्वक. उभयंत त्या स्त्री पुरुषांचा फकीरापायी दृढभाव साचा. फकीरीची देव त्या उभयांतचा भाविक याचा देव. फकीराने ध्यानस्थ असावे बायजाबाईने पान मांडावे पाठीत अन्न वाढावे ठाव जावे प्रयत्न. फकीरी अव्वल बादशाही फकीरी ही चिंतन राही अमिरी क्षणभंगूर पाही सदा बाबांनी म्हणावे. पुढे बाबांनी रान त्यागिले गावात येऊन राहू लागले. मशिदीत अन्न खाऊ आदरले कष्ट चुकवले आईचे. ऐसा हा नियम देवापासून जैसा चालविला त्या उभयंतांनी तैसाची तयाची मागुनी त्यांनी.
धन्य धन्य ते संत सदैव जयांचे हृदय वासुदेव, धन्य त्या भक्तांच्या सदैव समाग वैभव ज्या त्यांचे. तात्या महाभाग्यवान म्हाळसापतींचेही पुण्य गहन, बाबांचे सगामगाचा मान समसमान भोगीत. पूर्व पश्चिमे उत्तरेस डोळा तिघांच्या तीन दिशास, पाया परस्परांचे पायास मध्यबिंदूस भिडवती. ताणुनी ऐशिया पथारास गोष्टी वार्ता चालती साऱ्या, एकाच निद्रेच्या लकेच्या तया दिवसां जागवावे. तात्या घोरू लागतात उठावे बाबांनी अवचिता, करून तयासी उलटा पालथ दाबावा माथा तयांचा. घेऊन संवेत म्हाळसापती बिलगती दोघे तात्याप्रती, आवळून धरिती पाय दाबिती पाठीही रगडिती तयांची. ऐशी सबंध चौदा साले बाबा सवे तात्या मशिदीत निजले. काय भाग्याचे ते दिवस गेले स्मरणी राहिले अखंड. घरी ठेवण्या मायबापे बाबांच्या आवडी मशिदीत होते. प्रेम ते मापावे कवणे मापे, मोल या कृपेंचे कोण करी. पुढे वडील पंचत्व पावले, तात्या घर संसारात पडले, झाले घरधनी स्वय दादुले, निजू लागले निजगृही. असो ऐसा निष्ठावान भाव तयासी साईचा अनुभव, अनाथूत उभा स्वयं ते भक्त नवलाख पाहुये. तैसेच महात्म्यात एक गृहस्थ खुशालचंद नामे विख्यात होते, बाबांचे भक्त धनवंत. नगर गावींचे प्रसिद्ध पाटील गणपत कोते जैसे बाबांचे फार आवडते, चुलते खुशालचंदाचे ऐसे बाबांचे प्रिय बहु. जरी जातीचे मारवाडी बाबा लागी मोठी आवडी, परस्परच्या घडोघडी भेटी सुकर परवडी ते घेत. हरिश्चंद्रने काय काले वडील शेटजी पंचत्व पावले, तरी यांना बाबा विसरले, प्रेम पाहिले गुणावरी. पुढे खुशालचंदावरती वाढती गेली बाबांची प्रीती. आदेहांत दिवसाआधी कल्याणा जागती त्यांचे, कधी कधी घोरती कधी हतरती, सवे घेऊनही प्रेमांचे सागती, तेथून दीड दीड मैलावरती राहत्या प्रती जात बाबा. ग्रामस्थ लोक सामोरे येत चिंता कोणास वर्तिता येईल तो. येण्याप्रमाणे आनंद विहार पूर्ण होत फलाहार बाबा स्वानंद निर्.